हॅलो गाईज, मी Neeta Patil, cook with Neeta YouTube चॅनलवर स्वागत आहे. मी आज बनवणार आहे भरलेली शेवला. तुम्हाला हे शेवला तर माहीतच असतील. ही फक्त पावसाळ्याच्या सुरुवातीलाच येतात ना, नंतर नाही भेटत ना. हे फक्त वर्षातून एकदाच येतं ना. ह्याचं भाजी पण बनवतात, आमच्याकडे आंबट बोलतात त्याला ना. याचं म्हणजे बाकी लोक करतात का माहीत नाही, पण मी हे भरते शेवला. मी दाखवते तुम्हाला कसं भरतात ते. न असं बोलतात का शेवलाला थंड पाणी लागलं का ते खवखवतात, त्याला गरम पाणीच घ्यायला लागते. म्हणजे सगळं गरम पाण्यातच धुवायला लागते. जर आपला हात धुवायचा झाला तो पण गरम पाण्यातच. त्यात काकरा भेटतात टाकायला, असं गोल गोल फळं असतात. ती नाही आणली पप्पांनी यावेळेस, काहीतरी वेगळंच आणले, पाला आणलाय कसला मला नाही माहिती, पण काकरांचंच काम करतात. बघू आता कसं होतात ते आणि कसं करतात ते तुम्हाला दाखवते. त्यासाठी लागणारे साहित्य: मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, 2 कांदे घेतलेत वाटणाला, लसूण, अद्रक, खोबरा वाटलेलाच घेतला माझ्याकडे होता, चिंच, तांदूळ घेतलेत भाजलेले. वाटणाला कांदा भाजून घेते, मी ठेवते इथं भाजायला, तोपर्यंत हे वाटून घेते. आणि हे सगळं मी धुवून घेतलेलं गरम पाण्यात, माझं पाणी संपलेलं म्हणून मी थोडं थांबली. हे कोथिंबीर ते पण गरम पाण्यातच धुते. आता रेसिपीचा काही प्लॅन नव्हता, पण सूरज भगत म्हणून एक आयडी आहे, त्याची सारखी रिक्वेस्ट होती का दीदी भरलेली शेवला कर म्हणून. एकदा मी केलेली, भक्तीला नेलेली, तर तो बोलला का दीदी मी तुला बोललो रेसिपी टाक, तू रेसिपी नाही टाकली, भक्तीला घेऊन गेली, म्हणून मी त्याच्यासाठी परत करते. तो पाला पण वाटणातच घेते. वेगळं म्हणजे काकरांचं कसं वेगळं करते ना, एक नव्हती पदभर कशाला एकत्रच करते. सगळं ते सगळं गरम पाण्यात करायला लागते, शेवला पण गरम पाण्यातच धुवायला लागते.
नाही झाला तो. भांडा ब्रॉड आहे ना, मग तो पटकन होत नाही. हे तांदूळ पण गरम पाण्यातच भिजत घातलेले, त्याने गरम पाण्यातच धुतले, ते भाजून घेते थोडं. मगाशी वाटण केला तो, त्यात ते टाकला अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि तो पाला न कांदा. नाही हे तांदूळ भाजलेले तो त्यात घेते खोबरं भाजून घेतलेलं वाटलं. मीठ तुमच्या तुमच्या अंदाजाने घ्या. धना जिरा पावडर, गरम मसाला, हळद न थोडासा मसाला. मिरची टाकली पण तरी पण थोडासा मसाला घेते. भिजत घातलेली चिंच, चिंच टाकून झाली, त्यात टाकते तेल. तेल यासाठी टाकते मी, काही भराचं झालं का तेल टाकते, कारण तेलाने वाफेने जरी आतलं शिजून जातं. आपण मिक्स करू. काय विचारायचं असेल तर कमेंट करून नक्की विचारा.
वाटण झालं आपला मिक्स करून. मी तुम्हाला शेवला कसे कापायचे ते पण सांगते. कधी कधी तो सिंगलच असतो. हे बघ, हे असतं एक खाज असते, हिला नाही घ्यायची, ही कापाची, ही टाकून द्यायची आणि याला मधून चिरायचं. हे मी बाकी चिरून घेतले. हे जवळ आता कसं टाइम झाला ना पाऊस पडून, ते शेवला जास्त मोठे झाले, पण ठीक आहे. बघू वाटण हे असं खोलून त्यात वाटण टाका. जसं आपण भेंडी वगैरे भरतो तसं भरून घ्या, पण ह्याला असं नंतर पॅक करायचं सालाने. नाही केली तर चालेल, पण व्यवस्थित ठेवता आली पाहिजे जेव्हा शिजवताना. त्याची सालं मोठी आहेत म्हणून आपण ठेवून असं हे करून त्याला झाकून ठेवू शकतो, पण ज्यांची सालं नाही आहेत, छोटी आहेत, त्यांना डायरेक्ट असं पण दाखवते. आता याचा साल एकदम छोटी आहे, छोटा तरी पण थांबा, याचं झालंय. याला सालाचं हे केलेलं आहे, डायरेक्ट फाडला त्याला. तरी पण असं व्यवस्थित ठेवला ना, फ्राय करताना पण व्यवस्थितच ठेवायचा एकावर एक. मी तुम्हाला दाखवते ते पण नंतर. त्याला असं हे करायला जागा नसेल ना, त्यांनी पालात ठेवला ना का त्याच्या कव्हरमध्ये तरी चालेल. आपली शेवला भरून झाली वाटणात. आता ही लावते कुकरला, असंच लावते, फक्त रचून घेते, म्हणजे जे शिजल्यावर व्यवस्थित काढता येतील असं. वाकड तिकडे कसं पण टाकलं मग नंतर काढता नाही येणार, फुटतील ते, कारण शिजल्यावर मावलतान पण ना पातळ पण होतात ना.
कुकरमध्ये असे व्यवस्थित लावले, म्हणजे बघा एकसारखे लावलेत, म्हणजे शिजल्यावर तसं तसं उचलायला, वाकडे तिकडे टाकले ते उचलता येत नाही. आधी काहीच नव्हतं टाकला. वरून थोडा तेल टाकते. मग कमी गॅसवर 2 शिट्ट्या घेते. फक्त तेलच टाकले, मग तो तेलाने शेवलाचा वाफ पाणी होऊन थोडासा वाफेवर 2 शिट्ट्या होऊन शिजून जाईल. आणि मग जेव्हा पाहिजे तेव्हा फ्राय करून खायचे. आता फक्त शिजवून ठेवले, जेवण म्हणजे जेवताना फ्राय करून घ्यायचं. त्या दाखवते पुढं कसे होतात शिजल्यावर. तर गाईज आपले शेवला रेडी झालेले, तुम्हाला दाखवते. मी एकसारखी अशी यासाठी रचलेली काढताना कुकरमधून व्यवस्थित एक एक काढता येईल म्हणून. न आता हे शेवला शिजलेली, आता जेव्हा लागतील तेव्हा गरम गरम मस्त फ्राय करून घ्या. शेवला आता शिजून झाल्यात, आता त्यांना फ्राय करते. तेल टाकायची गरज नाही, खाली तेल आहे त्याने होऊन जाते. नंतर ते एकदम खाली गेले ना म्हणून. तेल पण तापलंय. एकसारखे लावले ना तर व्यवस्थित काढायला पण होतात. कसं पण टाकाटाक केला तर मग कुठला विषय. नाकात गेला. मस्त दोन्ही बाजूने कमी गॅसवर शिजवून घ्या. आणि हा अजून एक गोष्ट सांगायची राहिली, जेव्हा आपण शेवलाचं वाटण करतो, आज माझ्याकडे पाला होता, तो काहीतरी काय नाना पोट असं काहीतरी मामा बोलला मला, तो पहिल्यांदाच पाला आणलेला. ते पाला नाही आणता, मी काकडा आणता. न काकडा वाटून ठेवली ना तर थोड्या वेळात काली होतात. तशी हा हे म्हणजे हा हे जे पाला होता ना तो पण थोडा वेळ वाटून ठेवला, सेम तसंच काला झालेला.
आता बघू आता त्या याच्याने कशी लागतात ते. पण पाल्याचं पहिल्यांदाच मी केले, नाही झालं. शिजवलेलीच होती ती, फक्त थोडीशी फ्राय केली. शिजवले म्हणून बिना फ्राय करता नका खावा. झाली आपली शेवला रेडी. तर काय अशा प्रकारे आपली भरलेली शेवला रेडी झालेली आहे. कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मी खूप दिवसातून आले, त्याच्यामुळे थोडं मला बोलायला होत नाही. तसं तुम्हाला तर माहिती आहे मी जास्त बोलत पण नाही. Thank you.